नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिकेच्या कंत्राटी शिक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. महानगरपालिकेचे अधिकारी तुपाशी पण शिक्षक उपाशी असल्याची भावना व्यक्त होत आहे. मराठी माध्यमाच्या शिक्षकांना सतरा हजार पाचशे वेतन तर इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांना पंचवीस हजार रुपये वेतन दिलं जातं. त्यामुळे वेतन देतानाही दुजाभाव केल्याची भावना व्यक्त होतीये. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळांमध्ये एकूण पंच्याण्णव कंत्राटी शिक्षकांची भरती केली आहे. तीन महिन्यांपासून शिक्षकांचे पगार रखडलेत. पगार नसल्यामुळे शिक्षकांचे घरभाडे थकले असून त्यामुळे घरमालकांकडून रूम खाली करण्यासाठी वारंवार तगादा लावला जातोय. पुणे महानगरपालिका शिक्षण विभागातील कायमस्वरूपी शिक्षकांप्रमाणेच कंत्राटी शिक्षक ही पवित्र विद्यादानाचं काम करतात, पण कायमस्वरूपी शिक्षकांचे पगार वेळीच मिळतात, परंतु कंत्राटी शिक्षकांचे पगार पुणे महानगरपालिका शिक्षण विभागातील कायमस्वरूपी शिक्षकांप्रमाणेच कंत्राटी शिक्षकही पवित्र विद्यादानाचं काम करतात, पण कायमस्वरूपी शिक्षकांचे पगार वेळीच मिळतात, परंतु कंत्राटी शिक्षकांचे पगार पुणे महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे वेळेवर होत नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. यास पुणे महानगरपालिकेचा माध्यमिक शिक्षण विभाग जबाबदार असून तेथील क्लर्क यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही पगार बिले सादर करण्यासंदर्भात वारंवार उडवाउडवीची उत्तरं देत असतात, अशी माहिती काही शिक्षकांनी दिली. यावर शिक्षणाधिकारी यांचेही नियंत्रण दिसून येत नाही. या कंत्राटी शिक्षकांचे पगार वेळेत देऊन त्यांच्यावर आलेली उपासमारीची वेळ प्रशासनानं गांभीर्यपूर्वक घ्यावी, अन्यथा या शिक्षकांना आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असं मत शिक्षकांनी व्यक्त केलंय. सध्या दहावी बारावी बोर्ड परीक्षा सुरू झाली असून त्याच सुमारास शिक्षक संपावर जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. हे टाळण्यासाठी महानगरपालिका शिक्षण विभाग मंडळानं तात्काळ त्यांचा हक्काचा पगार, थकीत पगार देऊन शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा, अशी अपेक्षा देखील काही शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.